गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि मी इथे ग्रीन टी घेतलेला आहे. ग्रीन टी मी थोडा जास्त घेतलेला आहे. आणि आज आहे गुरुवार आणि मी आज व्हिडिओची सुरुवात खूप लेट केलेली आहे, संध्याकाळी केलेली आहे. तर आता संध्याकाळचे 4:45 वाजलेले आहेत. ज्ञानेश क्लासला गेलेला आहे. तर ज्ञानेशचे ना आता 15 दिवस म्हणजे 30 तारखेपर्यंत हाफ डे शाळा असणार आहे, कारण त्याच्या शाळेमध्ये डान्स कॉम्पिटिशन आहे. ज्यांनी भाग घेतलेला आहे ते 5 वाजेपर्यंत थांबतील, ज्यांनी नाही घेतला आहे ते 3पर्यंतच, म्हणजे त्यांची शाळा हाफ डेच आहे 3पर्यंत, बाकीचे सगळी मुलं घरी येतील. तर ज्ञानेशने काय कॉम्पिटिशनमध्ये भाग नाही घेतला म्हणून तो लवकर आलेला आहे आणि लवकर आल्यामुळे तो लवकर क्लासला गेला. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही बघितलंच असेल की गणपती बाप्पांचं खूप छान खूप छान अशा पद्धतीने विसर्जन झालेलं आहे. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी ज्ञानेच्या ज्या टीचर आहेत तर ते अनंत म्हणजे अनंताला आपण प्रसाद हे करतो अनंत चतुर्दशीच्या दिवशी. तर ज्ञानेच्या टीचर सेम त्या दिवशी जे म्हणजे प्रसाद बनवतात, महाप्रसाद बनवतात आणि तो आधी अनंताला दाखवतात, गणपती बाप्पांना दाखवतात आणि त्यांच्या क्लासमध्ये जेवढीही मुलं आहेत त्या सगळ्या मुलांना ते जेवायला बोलवतात. पण ह्यावेळेस तर त्याच्या टीचरांनी ज्ञानेशसाठी घरीच ताट पाठवला होता. तर आपल्या शेजारी पाजारी समजा आपल्यासाठी छान मस्त त्यांनी असं जेवणाचं ताट पाठवलं असेल आणि जेवण खूप छान मस्त टेस्टी असं असेल, तर मग त्यांच्यासाठी पण आपण काहीतरी बनवलं पाहिजे. त्यांची जी ताटं आहे ते रिकामी न देता आपण त्याच्यामध्ये काहीतरी देतो, खाऊ वगैरे देतो म्हण. तर तेच तर काय करायचं. आणि त्या ज्ञानेच्या ज्या टीचर आहेत ना त्यांची ताटं बाऊल मी तुम्हाला दाखवेल, खूप सुंदर छान आहेत. तर आता खूप दिवस झाले विचार करत होते की काय करू काय करू, काही सुचतच नव्हतं, काय देऊ काय देऊ का. कारण बघा आपण चपाती भाजी भाकरी भाजी हे नेहमीच खातो, हे तर नेहमीचंच आहे. भाजी भाकरी डाळ भात भात आमटी वगैरे कढी भात खूप खूप म्हणजे आपण खातो, हे सगळं रेग्युलर आहे. करायचं काय सुचत नव्हतं, सुचत नव्हतं, फायनली सुचलं. तर मला त्यांना ताटं द्यायची आहेत त्यांची, तर त्यासाठी मी आज मिरची वडा करणार आहे. त्यानंतर आळू आणि कोथिंबीर याची मिक्स चौकोनी वडी करणार आहे. त्यानंतर बटाटा भजी एवढंच करणार आहे. आणि त्यांचं जे ताट आहे ते त्यांना नेऊन त्या ताटामध्ये सगळं मी ठेवून त्यांना ते त्यांचं ताट त्यांना रिटर्न देणार आहे. तर आता पटापट सुरुवात करते. चला आता सुरुवात करूया पटापट.
तुम्ही इथे बघू शकता, तिथे ह्या प्लेट्स आहेत. तर ज्ञानेच्या टीचरांनी ज्ञानेशसाठी ह्या प्लेट्समध्ये जेवण दिलं होतं. एकाच्यामध्ये बासुंदी होते, एकाच्यामध्ये कटाचं सार होतं, पुरणपोळी, पापड, राईस होतं आणि जेवण खूप सुंदर आणि छान होतं. आणि त्याहीपेक्षा प्लेट्स खूप सुंदर आहेत की नाही, त्यावरची डिझाईनच खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकतात, खूप छान आहे. आणि मला ह्या प्लेट्स आहेत ना खूप आवडल्या आणि त्याचे जे बाउल्स आहेत ना ते तर खूपच सुंदर आणि छान आहेत, एकदम सही आहेत.
तर इथे बाल्कनीमध्ये मी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे एक आळूचं पान आहे. तर आता आपण हे आळूचं पान कट करून घेऊया. इथे मी आळूचं पान कट करून घेतलेलं आहे. तर इथे सुद्धा आता नवीन पानं येतील. तर आता आपण बेडरूममध्ये आलेलो आहोत. बाहेर खूप सुंदर अशी हवा सुटलेली आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि आता सूर्य मावळत आहे आणि त्याची जी सोनेरी किरणं आहेत ती छान सगळीकडे पसरलेली आहेत, तुम्ही बघू शकतात. तर आता ही जी आळूची पानं आहेत, तर इथे बेडरूममध्ये 3 आळूची पानं आहेत. तर ही आळूची पानंसुद्धा आपण कट करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी आळूची पानं कट करून घेतलेली आहेत. तर ही जी आळूची पानं आहेत <clears throat> आपल्याला स्वच्छ ही धुवून घ्यायची आहेत. तर इथे मी ही आळूची पानं स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. ही आळूची पानं आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने ही आळूची पानं चिरून घेतलेली आहेत. आणि आता चौकोनी वडी करण्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी आळूची पानं, त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आळूची पानं बारीक चिरून घेतलेत, कोथिंबीर बारीक चिरून घेतलं. एका बाउलमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे, एका छोट्या वाटीमध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, शेंगदाण्याचा कूट, त्याचबरोबर हळद, गरम लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. तर ही जे आळूची पानं आहेत, तर मी तुम्हाला सांगेल माझ्याकडे <clears throat> काळ्या देठाची आळूची पानं आहेत. जर त्यामुळे ही पानं अजिबात खाजवत नाही. जर तुमच्याकडे हिरव्या देठाची आळूची पानं असतील तर तुम्ही ह्या वड्या करताना त्यामध्ये तुम्ही चिंच आणि गूळ आवर्जून घाला, कारण काळ्या देठाची आळू खाजवत नाही आणि हिरव्या देठाची जी आळूची पानं आहेत ते खाजवतात. तर आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे. एका बाउलमध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली आळूची पानं आणि कोथिंबीर ॲड करायची आहे. हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे, तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे आणि आपण हे जे बेसन पीठ घेतलं होतं तर हे बेसन पीठ ॲड करून घ्यायचं आहे. आणि बेसन पीठ ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी पाण्याचा वापर करून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर तयार करताना जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात. आता यामध्ये आपल्याला कुकिंग सोडा ॲड करायचा आहे. तर इथे मी छोटा अर्धा चमचा कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी कुकिंग सोडा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. बॉईल करण्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यावरती मी एक चाळणी ठेवलेली आहे. आता ही जी प्लेट आहे या प्लेटला मी पूर्णपणे ऑइल लावून घेतलेलं आहे. आता हे जे बॅटर आहे हे बॅटर आपल्याला ह्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे स्टीमरचा भांडा असेल तर तुम्ही स्टीमरचा भांड्याचा वापर करू शकतात. आता ही जी मी इथे हे बॅटर ह्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. गॅस ऑन करून घेतलेला आहे. मोठ्या गॅसवरती आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. मी ही प्लेट ह्या चाळणीमध्ये ॲड केलेली आहे. झाकण ठेवायचं आहे आपल्याला. झाकण ठेवून मोठ्या गॅसवरती 25 मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी स्टीम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता 25 मिनटं झालेले आहेत, गॅस बंद केलेला आहे. आपण झाकण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकतात की इथे आपलं छान मस्त हे चौकोनी वडी म्हणजे आपण कट करून घेणार आहोत, छान मस्त तयार झालेलं आहे. थंड करून घ्यायचं आहे आणि थंड करून झाल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे थोडं सेट होण्यासाठी 1-1.5 तास. आणि 1-1.5 तासानंतर आपल्याला तुम्ही बघू शकतात आपल्या याच्या चौकोनी वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बघा मी कशा या वड्या पाडून घेणार आहे. आधी आपल्याला चाकूच्या साहाय्याने साईडच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर साईडच्या कडा मोकळ्या करून घेतल्यानंतर आपल्याला आधी उभ्या चाकूच्या साहाय्याने उभ्या अशा ह्या वड्या आधी कट करून घ्यायच्या आहेत. आणि उभ्या वड्या कट करून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा उभ्या आणि आडव्या अशा आपल्याला कट करून घ्यायच्या आहे, तुम्ही बघितलंच असेल. आणि त्यानंतर आता उभ्या मी या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आडव्या कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या ह्या ज्या वड्या आहेत खूप छान मस्त असा चौकोनी आकार येईल. तर इथे तुम्ही बघू शकतात मी अशा पद्धतीने आडव्या रेषा मारून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला कलती घ्यायची आहे आणि कलथीच्या साहाय्याने साईड साईडून ह्या ज्या कडा आहेत मोकळ्या करत करत ही कलती पूर्णपणे आतमध्ये घालायची आहे. आणि त्यानंतर ह्या वड्या छान मस्त आपल्याला अशा पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात मी अशा पद्धतीने या वड्या अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. कलती काढून घेऊया आपण. तर मी तुम्हाला यातली एक वडी काढून दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात खूप छान मस्त असा हा चौकोनी आकार आलेला आहे. तर ह्या ज्या चौकोनी वड्या आहेत खूप सुंदर लागतात, तळल्यानंतर तर खूप क्रिस्पी कुरकुरीत लागतात. तर नक्की ट्राय करून बघा तुम्हीसुद्धा. आणि तुम्ही ह्या वड्या नुसत्यासुद्धा खाऊ शकतात, तुम्ही तळल्या नाहीत तरीही चालेल. आता तुम्ही इथे बघू शकतात मी या वड्या कट करून एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेल्या आहेत. आता ह्या वड्या खूप जाड होत्या, तर तुम्ही बघू शकतात की मी या वड्या खूप जाड आहेत. बघा मी काय केलेलं आहे, एका वडीचे मी दोन तुकडे केलेले आहेत, मधून दोन तुकडे केलेले आहेत. तुम्ही बघू शकतात चाकूच्या साहाय्याने आपल्याला मधून असे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे अशा पद्धतीने आपल्या चौकोनी वड्या तयार आहेत. म्हणजे त्या तळताना खूप छान मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत तळल्या जातात. तर इथे अशा पद्धतीने आपल्या चौकोनी वड्या तयार आहेत.
तर चटणी करण्यासाठी मी इथे हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे मी <clears throat> कोथिंबीर, कढीपत्ता आणि इथे मी लसूण घेतलेला आहे आणि इथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा घेऊ शकतात, पण माझ्याकडे लाल मिरच्या आहेत, म्हणजे ओल्या लाल मिरच्या आहेत. तर सर्वप्रथम आपण ग्राइंडरचा भांडा घ्यायचा, त्यामध्ये आपला कोथिंबीर, कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्याचबरोबर या ज्या मिरच्या आहेत मिरच्या ॲड करायच्या आहेत आणि त्याचबरोबर इथे लसूण ॲड करायचं आहे. आणि मला चटणी थोडी लाल कलरची हवी आहे, थोडा लाल कलर यावा म्हणून मी इथे ओल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, सुकलेल्या नाही. तर इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, पाणी ॲड करायचं आहे आणि ही चटणी छान मस्त ग्राइंड करून घ्यायची आहे.
आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे आपली चटणी छान मस्त तयार झालेली आहे. आणि तुमच्याकडे समजा हिरव्या मिरच्या असेल, तुम्ही हिरव्या मिरच्या वापर करू शकतात किंवा सुकलेल्या लाल मिरच्या असतील तरीही चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या ॲड करू शकता, कमी तिखट. तर आता मी ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आपला तडका द्यायचा आहे. तर आपल्याला तडका बाउलमध्ये ऑइल ॲड करून कढीपत्ता आणि जिऱ्याचा तडका द्यायचा आहे. तर इथे आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. इथे ही जी बटाटे आहे तर आपल्याला ही बटाटे बॉईल करण्यासाठी कुकरमध्ये ॲड करायचे आहेत, कारण आपण इथे मिरची वडा करणार आहोत आणि मिरची वडा करण्यासाठी आपल्याला इथे बटाट्याची भाजी करावी लागणार आहे. त्यासाठी इथे आपल्याला बटाटे बॉईल करून घ्यायचे आहेत. इथे मी कुकरमध्ये बटाटे ॲड करून घेतलेले आहेत. मी इथे 3 शिट्ट्या देणार आहे. इथे मी एका बाउलमध्ये पाव किलो बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक मोठा चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे मी हा जो कुकिंग सोडा आहे तर मी इथे छोटा अर्धा चमचा इथे मी कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी ॲड करून याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, असं आपल्याला हे याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता याचं हे बॅटर तयार करून झाल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनटं हे बॅटर आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी बटाटे उकडून त्याची सालं काढून बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत. त्याचनुसार कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता आणि आलं लसूण मिरची आणि कढीपत्ता याची पेस्ट करून घेतलेली आहे. फ्राय पॅनमध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. त्यानंतर ऑइल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायचं आहे. जिरं राई ॲड करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता ॲड करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद ॲड करायची आहे. हळद ॲड करून झाल्यानंतर आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपण जी आलं लसूण मिरची पेस्ट ॲड केली होती ती ॲड करायची आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स आणि किंवा फ्राय करून झाल्यानंतर आपण जे बटाटे बॉईल करून स्मॅश करून घेतले होते ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करून झाल्यानंतर आपल्याला छान व्यवस्थित ही बटाट्याची भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर इथे मी आपण जी मिरची भजी करतो तर इथे ही मी बटाट्याची भाजी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर तुम्ही बघत असाल बाहेर जर तुम्ही म्हणजे वडापाव खाता तिथे तुम्ही मिरची भजी खाल्ली असेल तर तुम्हाला माहिती असेल. तर ह्या भजीच्या मिरच्या आहेत. तर ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि मी इथे एका वाटीमध्ये मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे, एक स्पून घ्यायचा आहे आणि एक चाकू घ्यायचे आहे. इथे हे जे चाकूचं जे टोक आहे तर या चाकूच्या टोकाने ही जी मिरची आहे या मिरचीला आपल्याला मध्यभागी अगदी हलक्या हाताने आपल्याला चीर पाडून घ्यायची आहे. आणि चीर अशी पाडा की आपल्याला त्या आतल्या बिया काढता येतील. पूर्णपणे दोन तुकडे अजिबात आपल्याला करायचे नाहीत. तर हलक्या हाताने या मिरचीला मध्ये चीर पाडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने चीर पाडून घेतल्यानंतर हा जो स्पून आहे या स्पूनचा जो पाठीमागचा जो टोक आहे म्हणजे जो खालचा टोक आहे त्या टोकाने आपल्याला ह्या ज्या बिया आहेत या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की मिरचीच्या आतल्या बिया काढताना खूप काळजी घ्या. जर तुम्ही मिरचीच्या आतल्या बिया काढत असाल तर हाताला ऑइल लावा आणि मगच मिरचीच्या आतल्या बिया तुम्ही हाताने काढा. कारण काय होतं माहिती आहे का, या मिरच्या खूप तिखट असतात. थोड्या वेळानंतर हाताला म्हणजे हाताची अशी आग होते, म्हणजे ना असं हात खूप तिखट लागतो. म्हणून हाताला ऑइल लावा आणि मगच या मिरचीच्या आतल्या बिया काढा, म्हणजे आपल्या हाताला काही त्रास होणार नाही किंवा स्पूनच्या साहाय्याने तुम्ही या बिया काढू शकतात. तर इथे अशा पद्धतीने मी ही जी मिरची आहे या मिरचीच्या आतल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. तर ह्या ज्या बाकीच्या ज्या मिरच्या आहेत तर मी त्या बाकीच्या मिरच्यासुद्धा अशाच पद्धतीने त्याच्या आतल्या बिया मी काढून घेणार आहे.
आणि तुम्ही इथे बघू शकता इथे वाटीमध्ये मीठ आहे. तर अगदी किंचित असं बोटाला मीठ घ्यायचं आहे आणि ते बोट आपल्याला मिरचीच्या आतमध्ये असं लावून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आहे ना, आपली ही मिरची वडा खाताना आपल्याला ही मिरची अळणी लागणार नाही. तर अशा पद्धतीने मी या सर्व मिरच्या आतून चीर मारून मध्ये मीठ हलक्या हाताने मीठ भरून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता तिथे मी सगळ्या मिरच्या अशा मिरच्यांना चीर पाडून घेतलेली आहे, बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत. आता ही जी बटाट्याची भाजी आहे ही बटाट्याची भाजी आपल्याला या मिरचीमध्ये भरायची आहे. तर इथे आपल्याला हाताच्या साहाय्याने ही जी भाजी आहे अशा पद्धतीने आपल्याला छान मस्त हे जे स्टफिंग आहे ह्या मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की तुम्हाला समजा ही मिरची तळायची नसेल तर तुम्ही अशीसुद्धा हे करू शकतात, फ्राय करू शकतात तव्यावरती नुसती हलक्या म्हणजे याच्यामध्ये, आणि तुम्ही खाऊ शकता. अशी ही मिरची खूप छान लागते. पण मिरची वडा हा खूपच टेस्टी आणि ऑसम लागतो. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. तुम्ही बघितलं असेल मी इथं अशा पद्धतीने ही मिरची भरून घेतलेली आहे. तर ह्या ज्या बाकीच्या ज्या मिरच्या आहेत तर मी त्या बाकीच्या मिरच्यासुद्धा अशाच पद्धतीने आतमध्ये बटाट्याचं स्टफिंग भरून या मिरच्या मी सगळ्या भरून घेणार आहे. तर तुम्ही बघितलंच असेल मी या मिरच्या छान मस्त भरून घेतलेल्या आहेत. म्हणजे मिरची वडा तयार तळण्यासाठी आपला इथे मिरची वडा तयार आहे. जी भाजी उरली होती त्याचे मी असे छोटे छोटे वडे करून घेतलेले आहेत आणि ज्ञानेशला असे छोटे छोटे वडे खूप आवडतात. तर आता तुम्ही इथे बघू शकता इथे मी बटाटा भजी करणार आहे. त्यासाठी मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. मी हा बटाटा किसून घेणार आहे आणि माझ्याकडे तुम्ही बघू शकता ही झिगझॅगची किसणी आहे किसण्यासाठी. तर आणि त्याच्यामुळे तुम्ही बघू शकतात की मी किसून घेतलेला आहे. छान मस्त बटाट्याच्या गोल चकत्या मी पाडून घेतलेल्या आहेत आणि मस्त आणि त्याला डिझाईन पण अशी झिगझॅगची डिझाईन आलेली आहे. तर अशा पद्धतीने आणि खूप छान वाटतं बघताना. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपल्याला तळण्यासाठी मिरची वडा, नंतर बटाटे वडे, त्याचबरोबर इथे तळण्यासाठी चौकोनी वडी आणि इथे मी बटाटा किसून घेतलेला आहे. आणि इथे आपला बेसन पिठाचा बॅटरसुद्धा तयार झालेला आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता आपण सर्वप्रथम मी ज्या वड्या करून घेतल्या होत्या त्या वड्या आपण तळून घेणार आहोत. तर ह्या ज्या वड्या आहेत तर या वड्या आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. साधारणपणे 10 मिनटं लागतात आणि अधूनमधून गॅस मोठा बारीक करून घ्यायचा आहे आणि छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. आणि थंड झाल्यानंतर ह्या वड्या खूप सुंदर छान अशा लागतात, म्हणून आपल्याला थोड्या या वड्या कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्ही या वड्या नुसत्या तव्यावरती थोडं ऑइल ॲड करूनसुद्धा तुम्ही फ्राय करू शकता. तळल्याच पाहिजे असं नाही, पण तळल्यानंतर या वड्या खूप छान मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतात. आणि या ज्या वड्या आहेत ना, तळल्यानंतर तुम्ही मस्त 7 ते 8 दिवस तुम्ही ह्या एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतात किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकतात, छान राहतात. तर त्यानंतर आता आपण हा मिरची वडा तळून घेणार आहोत. तर मी तर अशा पद्धतीने मिरचीचा वडा हा बेसन पिठामध्ये छान मस्त बुडवून तेलामध्ये ॲड केलेला आहे. कढई थोडी लहान आहे, त्यामुळे मी फक्त 3च इथे मिरची वडे ॲड करून तळून घेतलेले आहेत. हलके ब्राऊन होईपर्यंत आपल्या हे मिरची वडे छान मस्त तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपला मिरची वडा तयार झालेला आहे. मिरची वडा तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण बटाट्याची जी भजी आहे ती तळून घेऊया. तर मी स्टेप बाय स्टेप जे जे माझं तळून होतं ते मी एका प्लेटमध्ये मी ॲड करत जाते. त्यामुळे तुम्हाला प्लेटमध्ये जास्त काही म्हणजे काही तळल्यासारखं दिसत नाही आहे, कारण ते थंड झालं की मी लगेच एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेते. तर इथे आता आपण बटाट्याची भजी काढतो आहे. तर बटाट्याची भजीसुद्धा हलकी ब्राऊन होईपर्यंत छान मस्त तळून घ्यायची आहे. आणि ही जे भजी आहे आपण यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. यामुळे काय होतं माहिती आहे का, भजीला छान मस्त चव येऊन जाते आणि भजीसुद्धा छान मस्त कुरकुरीत होते. आणि तुम्ही इथे बघू शकतात आपल्या इथं बटाटा भजी पण छान मस्त अशी फुगलेली आहे. आणि अशी फुगलेली बटाटा भजी गरम गरम खायची मजाच वेगळी असते. तर तुम्ही इथे बघू शकतात की चटणी, त्याचबरोबर इथे आळू आणि कोथिंबीरची छान मस्त वडी तयार आहे. त्याचबरोबर इथे बटाटा भजीसुद्धा तयार झालेली आहे. आणि इथे आहे आपला मिरची वडा. तुम्ही अशा पद्धतीने हा मिरची वडा नक्की ट्राय करून बघा, खूप छान, ऑसम आणि टेस्टी लागतो. हे सगळं बघून जिभेला पाणी सुटलं असेल. आणि इथे हे छोटे छोटे वडे आणि त्याचबरोबर इथे मी चटणी केलेली आहे आणि या चटणीबरोबर हे सगळं खायला खूप छान वाटतं. नक्की ट्राय करा, खूप टेस्टी असं लागतं.
Good morning guys. तर मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला, तुम्हाला आता एंड करायचा आहे आणि सकाळची वेळ आहे. मी इथे घेतलेला आहे ग्रीन टी प्यायला आणि ज्ञानेशसुद्धा आत्ताच अर्ध्या तासापूर्वी उठलेला आहे. तर त्याची सगळी तयारी वगैरे मी करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघितलंच असेल. तर काल रात्री मी जेवणाला छान मस्त मिरची वडा केला होता, त्यानंतर बटाटा भजी केली होती, त्यानंतर एकदम छोटे छोटे वडे केले होते आणि कोथिंबीर आणि आळूच्या पानांची छान मस्त चौकोनी वडी केली होती, कारण मला ज्ञानेच्या टीचरांची जी ताटं होती ती ताटं द्यायची होती. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, ती गोष्ट म्हणजे अशी की आपण जेव्हा त्या मिरच्या, जी आपण मोठी मिरची असते ती भजीची मिरची असते, त्यातल्या आतल्या बिया जेव्हा आपण बाहेर काढतो ना तेव्हा खूप काळजी घ्या. मी चमच्याने तर अर्ध्या मिरच्यांच्या ज्या बिया होत्या त्या मी चमच्याने काढल्या होत्या आणि काही बिया मी हाताने काढल्या होत्या. तर त्याच्याने काय झालं, तुम्हाला दिसत असेल माझा हात थोडा हलका असा लाल लाल दिसतोय. तर त्या मिरच्या खूप तिखट आहेत आणि माझ्या या हाताची खूप आग झालेली आहे. तर मी तुम्हाला सांगेल की
मला माहिती होतं की जेव्हा आपण मिरच्यांच्या आतल्या बिया काढतो ना तेव्हा हाताला ऑइल लावायचा असतो आणि जर आपण हाताला ऑइल लावला आणि मग जर आपण त्या मिरचीमधल्या आतल्या बिया काढल्या तर हाताला आग होत नाही, तिखटपणा अजिबात जाणवत नाही आणि लागतसुद्धा नाही. तर या सगळ्या गोष्टी आहेत, पण हे माझ्या लक्षात असतानासुद्धा मी असं काहीच केलं नाही आहे. तर मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल, जर तुम्ही मिरची वडा घरी बनवत असाल, त्यातल्या मिरच्या किंवा मिरचीची भजी करत असाल, त्यातल्या तुम्ही आतल्या बिया काढत असाल, स्पूनने काढा किंवा हाताने काढा, तुम्ही हाताला ऑइल लावा आणि मगच तुम्ही त्या मिरचीच्या आतल्या बिया काढा. आणि ऑइलने काय होतं माहिती आहे का, आपल्या हाताला म्हणजे असं तिखटपणा लागत नाही किंवा हाताची आग अजिबात होत नाही. आणि जेव्हा आपण ना कधी कधी काय होतं म्हणजे खूप सारे वडापाव आपण जेव्हा करतो किंवा बाहेरसुद्धा खूप सारे वडापाव जेव्हा करतात वगैरे ना, तेव्हासुद्धा आपण आलं लसूण मिरची पेस्ट वापरतो. तर ती जास्त समजा आपण हाताळली गेली ती आलं लसूण मिरची पेस्ट, तरीसुद्धा हाताला आग होते. त्यासाठीसुद्धा ही एक टीप आहे की तुम्ही हाताला ऑइल लावा. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.
Good night, bye.
Good night नाही रे राजा, गुड मॉर्निंग.
Good night, bye. मी तर काय कुमारी बोले हाय बोले मी.
अरे पण आता गुड मॉर्निंग बोल ना, सकाळची वेळ राजा.
गुड नाईट बोले, गुड नाईट.
ओके माझे स्वीट बेबी.